नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बंधू भगिनींसाठी एक महत्त्वाची बातमी हाती येते. ज्या दिव्यांगांना रोजगार करायचा आहे, काहीतरी व्यवसाय करायचा आहे, या दिव्यांगांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. तुम्हाला ई रिक्षा मिळणार आहे. ई रिक्षा म्हणजेच इलेक्ट्रिक रिक्षाचं वाटप जे आहे तर ते महाराष्ट्र शासनाकडून केलं जाणार आहे. परंतु यासाठी बऱ्याच काही अटी आहेत, बऱ्याच काही शर्ती आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही. बरेच लोक व्हिडिओ बनवतात किंवा तुम्ही कुठेही फॉर्म भरायला जाता तर डायरेक्टली फॉर्म भरून देतात. त्यामध्ये बऱ्याच छोट्या छोट्या चुका असतात, बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या फक्त दिव्यांग लोकांनाच माहिती असते. आणि या सर्व गोष्टींवरती आम्ही रिसर्च करून तुमच्यापर्यंत सविस्तर माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ही जी माहिती आहे तर ती निश्चितच तुम्हाला दिव्यांगांची जी रिक्षा आहे, ई रिक्षा आणि ई वाहन तुम्हाला मिळवून देण्यास हा व्हिडिओ नक्कीच नक्कीच मदत करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तरच याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नाही आवडला तर निश्चित कमेंट करा. त्याचबरोबर संजय गांधी आणि इतर दिव्यांगांशी रिलेटेड ज्या योजना आहेत, स्कॉलरशिप आहे, या सर्वांची अपडेट घेण्यासाठी आणि महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या इतर सोशल मीडियाच्या पेजला फॉलो करायला विसरू नका, जसं की व्हॉट्सॲप चॅनल, टेलिग्राम, यूट्यूब, त्याचबरोबर इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरवर देखील फॉलो करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपली जी ई रिक्षा योजना आहे तर ही योजना सहा फेब्रुवारीपर्यंत चालू राहणार आहे. ई रिक्षा योजनेचा फॉर्म हा सहा फेब्रुवारीपर्यंत चालू राहणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघत आहात आजपासून तर सहा फेब्रुवारीपर्यंत याचे फॉर्म खुले आहेत. यामध्ये अर्ज पात्र कोण करू शकतात, कुणासाठी आहे, तर अर्ज पात्र करण्यासाठी तुम्हाला चाळीस टक्क्यापेक्षा जास्त disability certificate U D I D हवं आहे, ज्यामध्ये तुम्हाला ते अपडेटेड यू डी आय डीची गरज आहे, जे की ज्याच्यावरती एम एचपासून जो नंबर स्टार्ट होतो U D I D number, त्या लोकांना हे ई रिक्षाचे जे फॉर्म आहेत तर ते अप्लाय करता येणार आहेत. चाळीस टक्क्यापेक्षा अधिक दिव्यांगत्व असेल तर तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर ज्या व्यक्तींनी दोन हजार तेवीस चोवीससाठी अप्लाय केलेले होते त्या व्यक्तींना अप्लाय करण्याची अजिबातही गरज नाही. ज्या व्यक्तींनी दोन हजार तेवीस चोवीससाठी यासाठी अप्लाय केलेलं होतं त्या व्यक्तींना अप्लाय करण्याची गरज नाही. त्यांचा देखील अर्जांचा विचार याच ॲप्लिकेशनमध्ये केला जाणार आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये किंवा या पुढील व्हिडिओमध्ये फॉर्म कसा भरायचा याविषयी देखील आम्ही सविस्तर माहिती बघूया. म्हणजेच आपण सविस्तर माहिती बघूया, म्हणजेच आम्ही तुम्हाला व्हिडिओमधून कसा फॉर्म भरायचा ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. यासाठी लागणारे documents Aadhaar card, PAN card, income certificate जे की अडीच लाखापेक्षा अधिक नसायला पाहिजे, आधार कार्ड, पॅन कार्ड, जर तुमच्याकडे वोटर I D असेल तर voter I D, domicile certificate म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र, त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट आणि disability U D I D number म्हणजेच डिसॅबिलिटी आपलं सर्टिफिकेट आणि U D I D number. तर U D I D number हा तुमच्या डिसॅबिलिटी सर्टिफिकेटवर देखील असतो, त्याचबरोबर तुमच्या U D I D card यावरती देखील यू डी आय डीचा नंबर दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर रिसंट पासपोर्ट साईज फोटो, तुम्ही आता म्हणजे नुकताच काढलेला किंवा शेवट काढलेला पासपोर्ट साईज फोटो देखील असणे गरजेचे आहे. हा फॉर्म भरत असताना कुठलाही कॅप्चा किंवा या गोष्टींची गरज नाही, परंतु या फॉर्ममध्ये बरेचसे डिटेल तुम्हाला विचारले आहे. तुमच्या ब्लड ग्रुपपासून तर तुमच्या फॅमिली मेंबर्सची डिटेल देखील इथे विचारल्या गेली आहेत. जर तुम्ही कुठे जॉब करत असाल तर हा फॉर्म तुमच्यासाठी नाही आहे, कारण जे महाराष्ट्र स्टेटमध्ये किंवा कुठल्याही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये जर जॉब करत असेल तर त्यांना अप्लाय करण्याचा काहीही अधिकार नाही आहे. कास्ट सर्टिफिकेट आणि डोमेसाईल सर्टिफिकेट हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अधिकृत वेबसाईटवरून काढलेले असले पाहिजे, म्हणजेच त्यावरती महाराष्ट्र स्टेटचा लोगो आणि क्यू आर कोड म्हणजेच बारकोड असला पाहिजे, जो वरच्या साईडला एका पट्टीद्वारे असतो आणि त्याखाली काही नंबर्स दिलेले असतात. तर असा जर आपल्या सर्टिफिकेटवर असेल तर आपण निश्चित अप्लाय करू शकता. त्याचबरोबर डिसॅबिलिटी आणि यू डी आय डीचं देखील त्याप्रमाणेच आहे. यू डी आय डी आपल्याकडे यू डी आय डी कार्डवरती आणि डिसॅबिलिटी कार्डवरती एका साईडला महाराष्ट्र शासनाचा लोगो आणि दुसऱ्या साईडला सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजेच केंद्र सरकारचा लोगो असणे गरजेचे आहे. तेच U D I D card म्हणजेच डिसॅबिलिटी कार्ड तुमचे वैध धरल्या जाईल. हा फॉर्म अप्लाय करण्यासाठी महाराष्ट्र स्टेटमध्ये ला राहणाऱ्या लोकांसाठीच हा फॉर्म आहे, ज्यांचं ज्यांचे डिटेल्स महाराष्ट्र स्टेटचे आहेत, जे रहिवासी आहेत महाराष्ट्र स्टेटचे, यांच्यासाठीच हा फॉर्म अप्लाय आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्या दिव्यांगांची जास्त टक्केवारी आहे, म्हणजेच जर एखादा व्यक्ती दृष्टीहीन असेल आणि तो शंभर टक्के असेल आणि त्याने फॉर्मला अप्लाय केलं असेल आणि तुम्ही जर दृष्टीहीन असाल आणि तुम्ही साठ टक्क्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर पहिले प्राधान्य हे शंभर टक्के या दिव्यांगाला दिले जाईल. त्यानंतरची महत्त्वाची बातमी अशी आहे की तुम्ही जर पाल्य असाल, मतिमंद, ज्यांचा ब्रेनचा इश्यू आहे, जे मतिमंद आहेत, ज्यांना समजण्यासाठी काहीतरी अडचण येते, तर त्यांच्या मतिमंद लोकांच्या पाल्यांना देखील अर्ज करण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाने त्यांच्या पाल्याला दिलेला आहे. म्हणजे जे दिव्यांग मतिमंद प्रवर्गामध्ये येतात तर त्यांचे जे पालक आहेत तर ते त्या पाल्याच्या वतीनं म्हणजेच त्या दिव्यांगाच्या वतीने त्याचे पालक अर्ज करू शकतात. जर तुम्हाला याचे फॉर्म भरायचे असेल कमी किमतीमध्ये तर तुम्ही आमच्या इथे कमेंट करू शकता आणि तुमचा मोबाईल नंबर या कमेंटमध्ये टाकायचा आहे, तर तुम्हाला खूप अल्प दरामध्ये हे फॉर्म फिल करून दिल्या जातील. खूप अल्प दरामध्ये तुम्हाला फॉर्म फिल करून दिल्या जातील. त्यासाठीची सर्व डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सॲपवरती पाठवायची आहे, तर तुम्ही तुमचा नमे कमेंटमध्ये नंबर करा, जेणेकरून दिव्यांगांना योग्य ती मदत व्हावी हा आमचा प्रयत्न आहे. अत्यंत अल्प दरामध्ये तुम्हाला फॉर्म भरून दिले जातील, त्यामुळे तुम्ही काहीही चिंता करण्याचं कारण नाही. बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आलेले आहे की आमचे फॉर्म चुकलेले आहेत किंवा सायबरवाल्यांनी हे डिटेल्स नाही टाकले, ते डिटेल्स नाही टाकले, ब्रँच कोड नाही टाकला, एफ एस सी कोड नाही टाकला. तर अशा गोष्टींवरती आळा घालण्यासाठी आम्ही तुम्हाला अत्यंत अल्प दरामध्ये फॉर्म भरून देण्याचा आमच्या वतीने प्रयत्न करणार आहोत. जर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, तुम्ही स्वतः फॉर्म भरू इच्छिता तर फॉर्म कसा भरायचा याविषयी जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही निश्चित कमेंट करा. आम्ही तुमच्यापर्यंत फॉर्म कसा भरायचा याविषयीचा व्हिडिओ देखील आणण्याचा प्रयत्न करू, ज्यामध्ये तुम्हाला ए टू झेड नावापासून तर डिक्लेरेशनपर्यंत, सुरुवातीपासून शेवटपर्यंत कोणत्या बॉक्समध्ये कोणते डिटेल लिहायचे आहे याविषयीची सविस्तर माहिती आमच्याद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचविली जाईल. ते देखील मोबाईल आणि कम्प्युटर दोन्ही ठिकाणी. एखादा जर दिव्यांग बंधू आणि भगिनी जर मोबाईलवरती फॉर्म भरू इच्छितात तर त्यांना मोबाईलवरती कसा भरायचा आणि एखाद्याकडे जर लॅपटॉप अवेलेबल असेल तर लॅपटॉप किंवा कम्प्युटरवरती फॉर्म कसा भरायचा याविषयीची सविस्तर माहिती आणि सविस्तर व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तर ही आहे e rickshaw योजना, ज्या माध्यमातून तुम्हाला इलेक्ट्रिक रिक्षांचे वाटप महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बंधू आणि भगिनींना केले जातील आणि ज्याची पात्रता चाळीस टक्क्यापेक्षा अधिक दिव्यांगत्व आहे, दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तींना आहे. त्याचबरोबर सहा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकता. जर सहा फेब्रुवारीपर्यंत नाही केले तर कदाचित याची डेट देखील वाढण्याची शक्यता आहे. होय, सहा फेब्रुवारीच्या नंतर जर करायचं असेल तर याची डेट देखील वाढू शकते. मागच्या वेळेस पंचेचाळीस हजार लोकांनी यामध्ये फॉर्म फिल केलेला होता आणि त्यापैकी बऱ्याच लोकांना ई रिक्षा मिळाली होती, म्हणजेच इलेक्ट्रिक वाहन मिळाले होते. तर तुम्हाला देखील मिळू शकेल, तुम्ही देखील प्रयत्न करा आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे फॉर्म भरण्याचा प्रयत्न पुरेपूर करा, कारण सायबर कॅफेवाल्यांकडून बऱ्याच मिस्टेक्स होतात, त्या टाळण्यासाठी तुम्ही आमच्याकडून किंवा एखाद्या दिव्यांग व्यक्तींचा अनुभव असलेल्या सायबर कॅफेकडून फॉर्म फिल करू शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नव्या व्हिडिओसह, नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.